शिर्डी या ठिकाणी झालेल्या शिबिरामध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानामुळे आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली नगर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बाजारपेठेत प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रीरामांच्या घोषणा देत आव्हाडांचा फोटो जाळत निषेध व्यक्त केला आहे.
यावेळी विद्यार्थी शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे, संभाजी पवार, दीपक नवलानी, महावीर कांक्रिया, भैया भांडेकर, देवेंद्र भटेजा, आकाश चोपडा, लालूशेठ किथानी, नितीन पुरुस्वामी, अनिकेत चव्हाण, निलेश कदम, राहुल नेटके, सागर विधाते, ऋषी विधाते, कुणाल म्हस्के, ओम भिंगारदिवे, रोहन ठोंबरे, ऋषिकेश बागल, ओमकार थोरात, अनमोल वाडेकर, ओंकार आव्हाड, संकेत झोडगे, भैया पांढरे, दिनेश लंगोटे, भाऊ वनवे, कृष्णा शेळके, नारायण आव्हाड, शुभम नंगाळ, तुषार भोस, चंद्रकांत काळाने, संकेत भोरे, यश शिंदे आदींची उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे म्हणाले की धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली स्वतःला कायम प्रसिद्धी झोतात ठेवण्यासाठी हिंदूंच्या भावना दुखावतील असे नेहमीच वादग्रस्त वक्तव्य हिंदू देवदेवतांच्या विरोधात वाचाळवीर जितेंद्र आव्हाड करत असतात. शरदचंद्र पवार यांच्यासमोरच त्यांनी असे बेताल वक्तव्य केले आहे. त्यामुळे शरद पवार यांनी त्यांची हकालपट्टी करावी आणि आव्हाड यांनी श्रीराम भक्तांची माफी मागावी असे यावेळी ढाकणे यांनी सांगितले आहे.
धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली आणि स्वतःला प्रसिद्धीस ठेवण्यासाठी कायम हिंदूंच्या भावना दुखवण्यासाठी, हिंदूंच्या देवदेवतांच्या विरोधात किंवा त्यांच्याबद्दल अपशब्द बोलण्यासाठी जे वाचाळवीर प्रसिद्ध आहेत असे जितेंद्र आव्हाड यांनी काल एकदा पुन्हा एकदा गरळ उकलेली आहे. धर्मनिरपेक्ष म्हणजे फक्त हिंदूंच्या देवतांचा अपमान होतो असा नाही. धर्मनिरपेक्षता म्हणजे मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, ईसाई धर्म असेल, शीख धर्म असेल, सर्वच धर्माची या ठिकाणी भावना जपल्या पाहिजे, आदर केला पाहिजे, याला धर्मनिरपेक्षता म्हणतात. पण काहीतरी बोलायचं आणि चर्चा द्यायचं यासाठी नेहमीच हे जितेंद्र आव्हाड काही ना काही गरळ उकत असतात. आज त्यांनी प्रभू श्रीरामांबद्दल सांगितलं, माझा राम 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 हा आहे मांसाहार खात होता, तो जंगलात 14 वर्ष वानत होता, माझा राम, माझा बहुजनांचा राम. अरे अशा एकेरी शब्दात आणि स्वतः जसा त्याच्या भावकीतला माणूस आहे अशा श्रीरामांबद्दल एकेरी उल्लेख करत अशा चुकीचं वक्तव्य या ठिकाणी या जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. एकदम नीचपणाचं बोलणं त्यांचं आहे. आणि हे वक्तव्य करत असताना त्या ठिकाणी आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार देखील त्या ठिकाणी होते. त्यांनी कुठल्याच प्रकारचे या जितेंद्र आव्हाडला या ठिकाणी समज दिलेली नाही किंवा कुठल्याच प्रकारे त्यांच्यावर कारवाई केलेली नाही. अशा या बिंडोक मूर्ख जितेंद्र आव्हाडचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे, आमदार संग्राम भैया जगतापतर्फे Ahmednagar शहरातून या ठिकाणी निषेध करत आहोत. कोणत्याही धर्माच्या भावना दुखवतील, कोणत्याही धर्म आशाने कुठलंही राजकारण होत नसतं. राजकारण करायचं आहे तुम्ही लोकात जा, लोकांचे प्रश्न सोडवा, लोकांमध्ये राहा, याला राजकारण म्हणतात. पण काहीतरी कोणत्या तरी समाजात तेढ निर्माण होईल, कोणाला तरी त्रास होईल असं काहीतरी बोलायचं आणि काहीतरी वातावरण चिघळायचं, हा प्रकार नेहमी या जितेंद्र आव्हाडकडून या ठिकाणी होत असतो. याच्यावरती जर कुठल्याच प्रकारे कारवाई पवार साहेबांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केली नाही तर आम्ही त्यांचा याच्या पुढे आणखी निषेध करणार आहोत. त्यांनी प्रभू श्रीरामांची आणि समस्त श्रीराम प्रेमींची, हिंदू धर्मियांची या ठिकाणी जाहीर अशी माफी त्यांनी मागितली पाहिजे.
NTV news Marathi, Ahmednagar.